मनोरंजन आणि समाज प्रबोधन या माध्यमातून भजनाची जुगलबंदी डबलबारीचा सामना रंगला. मायबाप रसिकांनी मनापासून प्रेम केलं, आशीर्वाद दोन्ही बुवांना दिले, त्याबद्दल येथील सर्व आयोजकांचे आणि मायबाप रसिकांचे मनापासून मी आभार मानतो. महिला वर्गांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. फक्त जाता जाता लोके बुवा जे काय बोलले त्याचं उत्तर देऊन मी या ठिकाणी अभंग घेणार आहे. बुवा मी जे काय बोललो त्याचं कारण युट्यूबला गेलं पाहिजे. सुरुवातीलाच बुवा तुम्ही सुरुवात केलात भांडणाची आणि सुरुवातीलाच बोललात की तू चव्हाण बुवांना भांडी घासायला घेऊन जा, चव्हाण बुवांना भांडी घासायला लावा, चव्हाण बुवांना कामधंदा काय नाही, ते उंडगे आहेत, ते दोन वाजता आले तिथे, भांडी घासायला जा. मग जर हे शब्द तुम्ही बुवा वापरत असाल तर मी ते ऐकून घ्यायचं का? म्हणून मी बोललो तुमच्या घरी येतो भांडी घासायला, मग त्यात काय चुकलं माझं? अन्य वाईट काय मी बोललो नाही, तुमच्या घरी येतो भांडी घासायला, त्याचा राग तुम्हाला आला. जर तुम्ही बोलला नसता भांडी घासा चव्हाण बुवा तर मी बोललो नसतो त्याच्यावर. दुसरा एक शब्द तुम्ही वापरला, भीक मागो बुवा, कामधंदा ह्याला काय नाही, भीक मागणार, आज इथे झोपणार आणि उद्या डबल बारीला कुठेतरी कुठेतरी कोणत्या घरी जाऊन झोपेल. बुवा तुम्ही जेव्हा लांजामध्ये येता, हा तुमचा लांजामधला शिष्य आहे आणि लांजामध्ये एक बारी आहे आणि नंतर तुमची गुहागरला बारी आहे. मग ते लांजाची डब डब बारी संपवून तुम्ही त्या त्या बाबूकडे रुद्र ना ऋग्वेद त्याच्याकडे जाऊन झोपणार. मग मी तेव्हा बोलू का त्याच्याकडे जाऊन दारात झोपला म्हणून? असं नसते बुवा, एवढं सुद्धा कमी लेखू नका. म्हणजे तुम्ही तुमचं तुम्हाला विकत घेईल म्हणजे तुम्हाला घमंडी किती, मग मी गप्प राहायचं का? म्हणजे तुमचा मी घ्यायचा म्हणजे विनोद चव्हाण बरे, मान खाली घालून ऐकायचं, मी काय उत्तर द्यायचं नाही का? म्हणजे मी सुद्धा माणूस आहे ना, अरे मला पण राग आहे ना, मी पण स्वाभिमान आहे ना मला. अरे मी शहाण्णव पळे बाबा, आम्ही स्वाभिमानी आहोत. अरे मोडेल पण वाकणार आहे बुवा. दुसरी गोष्ट बुवा, तुम्ही बोललेला शब्द मी सांगतोय, माझ्या आमचा नाही, माझ्या मनचा नाही. आम्ही दोन बुवानी ह्याला वर आणला, हे युट्यूबला जाऊ दे हे लोक्या, आम्ही दोन बुवानी ह्याला जवळ केला, ह्याला वर आणला, आता जवळ करतोय. अरे वर्षातून पन्नास ते साठ डबल वाऱ्या माझ्या इतर बुवांबरोबर असतात. समीर कदम, जोईल बुवा, गोटणकर, जेवढा आणि उदय पारकर पासून सगळे बारीक सारीक सगळेच त्यांच्यावर बाऱ्या असतात. त्या तुमच्यावर अवलंबून आहे माझा. गुंडू सावंत किंवा लोके मला जवळ घेणार तेव्हाच माझं नाव होणार, मला बाकी कोण ओळखत नाही. अरे तीस वर्ष क्षेत्रात जशी तू काढलीस तशी मी पण आहे ना नाव माझं. तुझे तुझे जसे चाहते आहेत, लोके बुवांना मानणारे चाहते आहेत, तसे विनोद चव्हाण बुवांचे सुद्धा चाहते आहेत ना.
अरे माझे शिष्य इथे आहेत, वायंगणकर आणि हे सगळे आले, त्यांच्याकडे आता मी जाणार. ते माझं करतोय, ते माझी सेवा करतात ते. ह्याचा अर्थ का मी त्यांच्या घरी जाऊन तो भांडी घासायला जाणार? तुझ्यावर पण वेळ येते, तू इकडे बारी केलीस तर डबल असली बारी, तुला पण जावंच लागेल ना कोणाच्या तरी घरी. बुवा बोलताना जरा विचार करा, म्हणजे तुमचा बरोबर आणि विनोद चव्हाण चुकता. तो एक झाला मुद्दा. त्या गुंडूला पण सांग, ह्या मी असं बोलले म्हणून आम्हाला वर आणला, विनोद चव्हाणला वर घेतला, काय घ्यायची गरज नाही, उद्यापासून घेऊ नको. बघूया.
हे गुंडूक बोलायचं नाही,
अरे कोण घे पोटात बसून ना का तुका, आम्ही दोनच. अरे काय एकमेकाची काढतास काय आणि काय काय एकमेकाची धुतास काय, युट्यूब पासून सगळ्यांना माहिती आहे. आणि परत एक होतास.
गुंडूक बोलायचं नाही.
कोण कोण तुझं लागता तू मित्र?
मित्र माझा
माझं कोणा दुश्मन?
दुश्मन
हा, अरे माझा पण मित्र आहे तो, तुझ्यापेक्षा माझ्यावर जीव आहे.
तरी सांगा
माझ्या बायकोपेक्षा मी त्याच्यावर प्रेम करतो. सांगतो उद्या वहिनीना, उद्या फोन करून सांगणार वहिनीना, तुमच्यापेक्षा प्रेम त्याचा त्या पुरुषच तुमच्या गुंड्यावर आहे. काय पण बोलताना बोलायचं, मी बायकोपेक्षा त्याच्यावर प्रेम करतो.
करतो ते करतो.
करतो साधे म्हणजे असे साधे संबंध आहेत ना. बाकीच्या बुवांबरोबर बारा माझा हा ते झाला. ही मंडळी त्यांच्याकडे हा राहणार. अरे माझं राहणार नाही, माझ्यासाठी ती घेऊन गाडी घेऊन आली, बेसी गाडी ती बघ घेऊन घेऊन जाणार. ते शिकतात माझ्याकडे. ए तो शुभम वायंगणकर स्पर्धेत नंबर काढतो, अनेक स्पर्धेत उतरला तो बऱ्याच ठिकाणी.
माझ्या पण विद्यार्थ्याचं कार्य
तुमच्या पण आहेत, जसे तुमचे ऐंशी विद्यार्थी आहेत ना, माझे आत्ता दहा ते बारा विद्यार्थी डबलवारी करतायत. आत्ता रात्री डबलवारी चालू आहे तिकडे दहिसरला.
कोणाचे रे
दहा ते बारा मोहन वारंग, प्रदीप सावंत, सुधीर परब, वालपकर दापोलीचा, सगळे माझे पण आहेत. तुझे जसे आहेत तसे माझे पण तयार मी केले आहेत का? बुवा सांगतायत मोबाईलमध्ये राहू नये. अरे मोबाईलमध्ये राहण्यापेक्षा आपला हा वारसा जर पुढे टिकायला पाहिजे तर आपले विद्यार्थी घडलेच पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. बरोबर असेल तर टाळ्या वाजवा. हा वारसा पुढे टिकला पाहिजे हो. आम्ही किती वर्ष, ह्यो म्हणता पासष्ट वर्ष झाली, आता रिटायर व्हा. अरे आज ना उद्या तू पण रिटायर होणार. तू काय पवळा राहणार? तू आता काय पंधरा वर्षाचा बाबू आहेस तू,
तरुण आहे.
तू तरुण आहेस, सोळा वर्षाचा बाबू आहे, तुझी शिंग मोडलेली आहे. तरुण समजतो स्वतःला, मी तरुण. मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं लोके बुवा, तू एक मला काय बोलला, रिटायर व्हा, रिटायर व्हा बोलणार, त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. स्वतःचा बाप जेव्हा म्हातार होतो तेव्हा मुलगा सांगेल का आपल्या बापाला, आता तुमचं वय झालं, रिटायर व्हा?
हो आमचे
त्या बापाची गरज असते. तो म्हातारा जरी असला ना, अरे ज्या घरात म्हातारा माणूस नाही, ज्या घरात म्हातारी आजी नाही, त्याला घर पण येत नाही. त्या घराला ते घर मोकळं राहते. त्यांचं आता वय किती आहे? ए यांचं वय किती आहे? आता हार घातला तर त्यांचं वय किती आहे?
बरोबर असेल तर
हा, आता तू टाळी असं काय मारत, ते सरळ तरी मार टाळी, असे काय तू बरोबर असं सरळ मार. यांचं आता वय काय? ऐंशी वर्ष वय. आता मगाशी हार घातले दोन्ही बुवांना, दोन्ही बुवांना त्यांनीच हार घातले. सगळे जवान इथे तरुण मंडळी आहेत, वयस्कर माणसं पुढे आले, म्हणजे केवढं मोठं त्यांनी काम केलं आहे. मग तू बोलशील का त्यांना रिटायर व्हा म्हणून? मारतील तुला ते येऊन. असं नाही बोलायचं. मला पासष्ट नाही झाली, माझं पंचावन्न वर्ष वय आहे बघा. बुवा तुझा सुद्धा पासष्ट होणार, पंचावन्न होणार. बालपण, तरुणपण, म्हातारपण प्रत्येकाला आहे. तू पण असा धगवणार, मी जसा धगवला तसा. नियतीचा खेळ. मला तीन मुली आहेत, मला तीन मुली आहेत, मुलगे नाही आहेत. हे सगळे मुलगे आहेत, ते माझे आहेत, हे मुलगे माझे आहेत. दे ना सगळं काय असेल तर नावावर करून त्यांच्या दे सगळी प्रॉपर्टी.
घरी दिलाच नाही ना, तीन राहिला घरी.
मला तीन मुली आहेत. अरे प्रयत्न कर ना, होईल ना मुलगा. प्रयत्न कर. मी सांगतो, आज गणपतीला मी साकडं घालतोय, लोकेबुवानी प्रयत्न करावे, शंभर टक्के मुलगा यावेळी होणार. तीन चौथा मुलगा असणारच. गणपतीला माझा साकडा आहे, फक्त प्रयत्नावर अवलंबून आहे. तुम्ही जा, प्रयत्न करा, मी साकडं घालतो. आता काय प्रयत्न, ढोपरा तुटली, आता काय उपयोग, आता काय प्रयत्न. आता बायका काढ्या आणि पोटभट वाढी, काय एक नाही बुवा. म्हणून या ठिकाणी राग धरू नका बुवा. तरी एक सांगतो, युट्यूबला बारी बघा, युट्यूबला बारी बघा तुम्ही. संजय पवार बुवाचे नाव नावाचे बुवा आहेत, संजय पवार आहे ती लोके बुवांवर बारी, ती बघा. यांचं कसं भातडो काढला ना त्यांना, चमडी काढून टाकले ना त्या चमडी, ते चालतं ना. घे तू. आणि मी एक शब्द बोललो, ह ह लागलं मला, लागलं मला, हा तर काय काय ठीक आहे. जास्त वेळ न घेता एक अभंग म्हणतो. माऊली तुम्ही थांबलात आणि खास करून टाळ्या कोणासाठी वाजवा माहिती आहे, त्या भगिनी आमच्या आता ते जात आहेत त्या. ही एक माऊली, ही बघा, ही समोर हे बाय, ही जी पोरगी आहे, मुलगी आहे, ती ती त्या ताई अजूनपर्यंत बघा थंडी असून तीन वाजेपर्यंत माऊली त्या थांबल्या होत्या. जरा टाळ्या वाजवा माऊली त्यांच्यासाठी. आणि या दोन्ही बुवांसाठी बुवा हे फार महत्वाचं आहे. महिला वर्ग शांत चित्ताने आमचं भजन ऐकतायत, कामं करून दमलेल्या असतात महिला वर्ग, तरी त्या बिचाऱ्या थांबल्या, हेच आपली पोच पावती समजायची या कार्यक्रमाची, नाही का? म्हणून या ठिकाणी गणपतीचा अभंग घेतो, श्री गणरायाचा अभंग घेतो आणि सांगता करतो. चालेल ना?
ए रुबेल, रुबेल इथे जरा ताण मार एक मध्येच ये, तुला संधी देतो मी, काय गुरु देणार नाही तुला. तिथे बस रुबेल, तिथे बस, तिथे बस. आता माईक काढून दे त्याला. जा तिथे बस, तिथे बस. कायम फिक्स माईक आहे तो, काढणार नाही. लोके बुवांकडे शिकतायत. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्याची कर्तृत्व कर्तृत्व भजनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव व्हावं, प्रामाणिक माझी इच्छा आहे बुवा, कारण हाच वारसा आपल्याला पुढे हे टिकवणार आहे. आ झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे, रूप देखिले गणपतीचे, रूप देखिले गणपतीचे, रूप देखिले गणपतीचे. झाले
सार्थक जन्माचे, सार्थक जन्माचे, देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे.
झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे,
देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे.
पाप ताप गेला वाया, पाप ताप गेला वाया.
ताप गेला वाया, ताप गेला वाया.
झाली शुद्ध माझी काया, झाली शुद्ध माझी काया, झाली
माझी काया, माझी काया.
झाले सार्थक जन्मात, झाले सार्थक जन्मात. रूप
देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे.
राहो मुखी पुढे, राहो मुखी पुढे. धप धप गप धप गप ग रे सा रे ग रे ग प ध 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 म ध सा रे सा सा रे सा प ध ध प ग प ध प ग प ग रे राहो मुखी. आ बोल, आला ते कर. हे माईक घे, माईक घे.
आ आ आ आ चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा ढल जाएगा ढल जाएगा. पदसा रे मगर सा पदसा. तुम्ही राहो मुखी पुढे, जन्मोजन्मीचे सुटले कोडे, जन्मोजन्मीचे झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे. रूप एक एका जनार्दनी जावे शरण, एका एका जनार्दनी. बाबू रुपे एका जनार्दनी. भूप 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 भूपेश्वरी शिवरंजनी मधुवंती सरस्वती. एका जना मलयगिरीच्या चंदन गंध धूप तुला दिला, स्वीकारावी पूजा उठी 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 गोपाळा, उठी गोपाळा, पूर्व दिशेला फुलाला आ ज्ञान ओ कुठे मंदिरी ऐकू येते, टाळांची कुण कुण स्वीकारावी पूजा. एका जनार्दनी जावे शरण, ऐसा पूर्ण गजानन. झाले सार्थक जन्मा जन्माचे. ले ले आले जन्माचे जन्मा. सरस्वती म प ध म म प रे नि सा रे म म प प ध नि ध नि म ध म प सा नि ध नि ध म ध नि ध नि ध म प ध म प रे सा नि रे म ध नि. झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे. देखिले गणपतीचे, देखिले गणपतीचे, देखिले गणपती, देखिले गणपती, देखिले गणपती. मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. या गावामध्ये प्रामाणिकपणे सेवा करायची संधी मिळाली. कळत नकळत काय त्रुटी असतील, काय चुकलं असेल बोलताना, तर पुन्हा एकदा सर्वांची माफी मागतो. कारण आपल्याला आयुष्यभर शिकायचं, आपण विद्यार्थी आहोत आणि तुमच्यासारखे मायबाप रसिक आज आम्हाला मिळाले आणि आम्हाला आशीर्वाद दिला. मनापासून तुम्हाला सर्वांना त्या गणरायाने तुम्हाला सर्वांना निरोगी आयुष्य, उत्तम आरोग्य त्या भगवंताने गणपतीने देव, या गावामध्ये सुख शांती समाधान नांदो अशी गणरायाकडे प्रार्थना करून या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता करतो. धन्यवाद. गजानना गजानना सांभाळ आपला भक्तजन, गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तजना. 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 पुंडरीक वरदे
हरी विठ्ठल
सदा संतांचा
विजय असो.
गणपती बाप्पा.
मोरया. आ.